सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
पुण्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अनेक अपघाताच्या घटना ह्या समोर आल्या आहेत. मात्र आज शहरातील समाधान चौक परिसरात अजबच प्रकार घडलाय. सिटी पोस्ट इमारतीच्या आवारात भला मोठा खड्डा पडला होता. रस्त्यातच पडलेल्या भल्या मोठ्या भगदाडात अख्खा ट्रक गाडला गेलाय. या ट्रकसह दोन दुचाकी देखील या खड्ड्यात कोसळल्याचं सांगितलं जात आहे. ट्रक मागे घेत असताना पेवर ब्लॉक खचून चाळीस ते पन्नास फूट खोल खड्ड्यात हा ट्रक कोसळला. घटनेनंतर अग्निशामक दलाचे जवान तातडीने पोहोचलेत. ट्रक बाहेर काढण्याचे शर्थीने प्रयत्न सुरू झाले होते. या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहितीही समोर आली आहे. पण संबंधित घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती.
फायर ब्रिगेड को चार बजकर चौदह मिनट पे कॉल आया था. जब हमारी फायर टीम यहाँ पे आई, उस टाइम हमने देखा कि इस गड्ढे में एक फायर एक ट्रक जो ड्रेनेज का काम करने के लिए आया था, वो इस गड्ढे में गिरा हुआ था. हमें और इधर पूछताछ की तो ऐसा पता चला कि तीन कर्मचारी गाड़ी के अंदर बैठे हुए थे. जब गाड़ी नीचे गई तब उन्होंने छलांग लगा के अपना खुद का जान बचाया. ड्रेनेज का जो साफ सफाई का काम चालू था, उसके लिए ये ट्रक अंदर आया था और उन्होंने पार्किंग करने के बाद ये उनका काम चालू था, ड्रेनेज का साफ सफाई का काम चालू था और उसी टाइम ये दुर्घटना घट गई. यहाँ के जो सीसीटीवी फुटेज है, उसमें तो एक व्हीकल नीचे गिरने की संभावना है. गाड़ी अगर हम क्रेन, अभी हमने क्रेन बुलाया है, क्रेन आने के बाद जो बड़ा व्हीकल है वो बाहर निकालने के बाद बाद में फिर उसकी देख, देखा जाएगा कि अंदर और कोई गाड़ी है क्या. अगर उसमें टू व्हीलर है तो उसको भी हम निकालेंगे.
सिटी पोस्टाच्या प्रांगणामध्ये जो काय जो प्रांगण होतं त्याच्यामध्ये पूर्वीचे जुन्या काळाची विहीर होती आणि ती विहिरीमधलं विहिरीवर पेवर ब्लॉक होता आणि ते पेवर ब्लॉक खचल्यामुळं त्या ठिकाणी आज ड्रेनेज करता साफसफाई करता महापालिकेची गाडी आलेली होती आणि ती गाडी रिव्हर्स करताना जे आहे ते मागच्या चाकाचं वजन जास्त होतं, त्याच्यामध्ये पाणी जास्त होतं आणि त्या विहिरीच्या वरचा स्लॅब जो आहे तो कमकुवत होता आणि त्याच्यामुळे ते विहिरीच्या याच्यातला भाग ढासळला आणि त्याच्यामध्ये ही गाडी त्याच्यामध्ये गेलेली आहे. जे सगळीकडं जे सांगितलं जातं आहे की रस्ता खचला, रस्ता खचला, रस्ता आणि ह्या प्रांगणाचा कुठलाही संबंध नाही. महापालिकेचा कुठलाही रस्ता हा खचलेला नाही.
आपल्या मॅपिंग मध्ये विहीर दिसतेय का? विहीर आहे का? तुम्ही हे ठामपणे सांगू शकता का विहीर होती?
आता याच्यामध्ये जे आहे की प्राथमिक जो अंदाज आहे आणि त्याचा जर हे बघितलं तर ते सर्क्युलर आहे, गोलाकार आकार आहे आणि त्या विहिरीचे तसे त्याच्यामध्ये अवशेष दिसत आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी पूर्वीची विहीर असावी. अधिक आणखीन सखोल चौकशी करून त्याची कारणमीमांसा देखील केली जाईल.
आपला आपला अंदाज आहे, आपण म्हणताय अंदाज आहे, अंदाज आहे असं आपण म्हणताय.
तर सिटी पोस्टाची ही इमारत किती वर्ष जुनी आहे आणि
अंदाज.
सिटी पोस्टाची इमारत ही शंभर वर्ष जुनी आहे आणि त्याच्या पोस्टाच्या बिल्डिंगला कुठलाही धोका नाही. पोस्टाच्या बाजूला जी पार्किंगची लॉट जी आहे, पार्किंग आणि जे पोस्टाच्या गाड्या येण्या जाण्याकरता जो रस्ता आहे तो पेवर ब्लॉकचा आहे आणि त्या ठिकाणी ती विहीर होती.
मेट्रोचं मेट्रोचं काम देखील
सर, चार चार वाजताची घटना आहे आणि आता क्रेन येते, साधारणतः साडेतीन चार तास झाले क्रेन यायला.
याच्यामध्ये जे आहे की क्रेनच्या करता जे आहे त्याच्यापूर्वी पहिल्यांदा रेस्क्यू ऑपरेशन हे महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तो ट्रक जो आत जो गेलेला आहे तो स्टेबल झाल्यानंतरच क्रेननं हे करता येईल. क्रेनमुळं सुद्धा जर त्या ठिकाणचं काय जर दुसरं असेल तर त्याचं पहिल्यांदा मॅपिंग करावं लागेल आणि क्रेन क्रेनच्या बूम जो आहे लांब अंतरावर ठेवून ते व्हेकल आम्ही काढत आहोत.
पुणे पुणे.
त्यांनी असिस्टन्स घ्यावा, त्यांनी त्यांचा सल्ला घ्यावा आणि सध्या हा एरिया टोटली कॉर्डन करावा की जेणेकरून आणखीन काय कुठं काय खचण्याची चिन्ह आहेत तर ते बघावं आणि त्याच्यानंतर हा खड्डा मुजवावा.
पण सर, हे कशामुळे झालंय, काय माहिती मिळते आतापर्यंत आलंय?
ह्याच्यामध्ये मी जे सांगितलं की या ठिकाणी आपण आता पाहताय की तिथं विहिरीचा हे आहे, राऊंड हे आहे, पूर्वी विहीर असणार आहे, जुनी विहीर असणार आहे आणि त्या विहिरीवर स्लॅब टाकला किंवा त्याच्यावर पेवर ब्लॉक टाकले आणि आत्तापर्यंत पोस्टाच्या ज्या आहेत त्या छोट्या युटिलिटी व्हेकल्स या ठिकाणी फक्त डाक घेऊन जाण्याकरता यायच्या. आता हे ड्रेनेज करताचं जे आहे ते पाण्यानं भरलेला तो टँकर होता आणि त्याचं वजन जास्त असतं त्याच्यामुळे तो खचला. आणि एक क्लीनर होता. ज्यावेळेस ट्रक असा आत जाऊ लागला त्यावेळेस त्यांनी उडी मारून त्यांनी त्याचं तो चांगल्या सुस्थितीत आहे.
या बिल्डिंगच्या प्रिमायसेसमध्ये विहीर असण्याच्या काही खुणा आहेत.
हे आपल्याला जे दिसतंय प्रथमदर्शनी त्या विहिरीच्याच खुणा आहेत.
तर आपण पाहू शकता हे
रेस्क्यू ऑपरेशन कसं पार पडलं काय?
खरं तर चॅलेंजिंग होतं, दोन दोन क्रेन लावायला लागल्या एका बाजूला रस्ता.
जागा अपुरी होती.
याच्यामध्ये जे क्रेन्स आणण्याकरता जो वेळ लागला त्याचं कारण आपल्याकडे ट्राफिक होतं, त्यांना एस्कॉर्टिंग करत आपल्याला आणावं लागलं. जागा कमी आहे तर त्या वेगळ्या पद्धतीच्या ह्या क्रेन्स आहेत आणि दोन क्रेनच्या साह्यानं हे काढता आलं. बाजूला झाडी देखील आहेत, रस्ता आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी फार टेक्निकली हे व्हेकल बाहेर काढलेलं आहे.
ठीक आहे, thank you.